चिंब भिजलेले, रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे.
मंडळी, कसा मस्त पाऊस लागतोय नाही?
हा, बरोबर बोलतेस. असा मस्त पाऊस आणि सोबत कांदा भजी आणि चहा असेल तर सोने पे सुहागा.
होय जी धनी, अक्षी बराबर बोलल्यासा. आत्ताच बनवायला घेते म्या कुरकुरीत खमंग कांदा भजी. मंडळी, तुम्हाला बी वाटत असेल का नाही असा पाऊस आणि सोबत कांदा भजी आणि चहा प्यावा? मग चला तर आपण बनवायला घेऊयात कांदा भजी. मंडळी, आज मी बनवणार आहे खमंग कुरकुरीत टेस्टी अशी आमच्या कोल्हापूरची स्पेशालिटी असलेली कांदा भजी. इथं साहित्यामध्ये मी 2 कांदे उभे चिरून घेतले, ती 1 कप बेसन घेतलंय, 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलंय, ओवा घेतलाय, तिखट आणि मीठ घेतलंय. तर हे कांदे का नाही उभे चिरून ते असे सुटे सुटे फोडी करून घ्यायच्या आणि त्याच्यावरती असं मीठ घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे कुस्करून घ्यायचं. आणि अशा कुस्करून कुस्करून कांद्याला पाणी सुटतं. त्याचे तुकडे नाही झाले पाहिजे, फक्त त्याला पाणी सुटलं पाहिजे. हलक्या हाताने हलक्या हाताने असं कुस्करायचे कांदा. असं 1-2 मिनटं हे करायचं. त्यानंतर कांद्याला चांगलं पाणी सुटतं. मग आता ओवा मी हातावर घेऊन क्रश करून घालते. जरासा असा चोळून घातला का ओव्याचा चांगला स्वाद येतो. आता ओवा घातलाय, लाल तिखट घालायचं, चवीनुसार घाला, तुम्हाला जसं आवडेल तसं, जास्त तिखट का कमी. 1 चमचा तांदळाचं पीठ घातलंय, त्याच्याने भजी कुरकुरीत होतात. आणि आता हे कुस्करून घ्यायचं पीठ आणि कांदा. ते तांदळाचं पीठ सगळ्या कांद्याला लागले. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये घालायचं बेसन. आता बेसन बी चांगलं असं कुस्करून कुस्करून त्याच्यामध्ये अजून त्या कांद्याला पाणी सुटत राहतं. मग असं जेवढं मावेल तेवढं बेसन आपण त्याच्यामध्ये घालायचं. थोडं थोडं बेसन घालत असं कुस्करून घ्यायचं. तर मंडळी, कोल्हापूरची भजी एवढी प्रसिद्ध का आहेत? कारण ती जास्त कुरकुरीत आणि टेस्टी असतात. तर ती टेस्टी का बरं असतात, त्याचं एक सिक्रेट आहे. तर जेव्हा गाड्यावरची भजी घेताय का नाही, त्याच्यामध्ये घातला असतो गरम गरम डालडा, पण म्या घालणार आहे इथं गरम गरम तूप. 1 चमचा गरम गरम तूप घातलं याच्यामध्ये. आणि आता गरम आहे ना, थोडं हाताला सहन होईल असं मिक्स करून घ्यायचं ते तूप. आणि अजून लागत असेल तर ह्याच्यावरती पीठ घालायचं बेसनचं आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आणि हे तूप घालणं का नाही हे खरं सिक्रेट आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील बघा ही भजी. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता तेल गरम करून त्याच्यामध्ये ही भजी सोडून घ्यायची आणि पहिल्यांदा थोडं फुल गॅसवर ठेवायचं आणि नंतर हे मध्यम गॅसवरती ही तळून घ्यायची. जास्त मोठा नको, जास्त बारीक नको. आणि ही भजी सोडताना चपटीत सोडायची, त्याला असं गोल गोल करायला जायचं नाही, जसं आहे तसाच खेकड्यासारखा त्याचा आकार दिसतो. मग अशी पसरूनच सोडायची. पहिल्यांदा फुल गॅसवर जरा भाजायचं आणि त्याचा कलर बदलला की गॅस मध्यम करायचं. मध्यमपेक्षा पण थोडंसं कमीच केला तरी चालेल गॅस. आणि असे हे मध्यम गॅसवरती भाजून घ्यायची. कलर बदलला की ओळखतात आपली भजी भाजली. आणि ह्याचा आवाज जर का बघाल का नाही तर एकदम कर्रम कुर्रम येतो बघा. काय मग मंडळी, दिसतात का नाही लई भारी कांदा भजी? आता सांगा, भज्यासोबत आपल्याला काय पाहिजे असतं तर मिरची. तर आता मिरची बी इथं भाजून घेऊया. तिखट मिरची कोल्हापूरची कशी तडातडा तडकते बघा. म्हणून कोल्हापूरच्या पोरींची कळ काढायला जाऊ नका बरं, नाहीतर ती अशी मिरचीसारखी तडतडते. बघा कसं तेल उडतंय. अशी मिरची तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आणि आता तिला बाजूला काढून घेऊया. कलर बदललाय आता त्याचा, बाजूला काढून घेते आणि त्याच्यावर भुरभुरायचं थोडंसं मीठ. मग मिरची कशी लागते एकदम टेस्टी. आता आपली कांदा भजी आणि मिरची सोबत चहा पण तयार. मंडळी, तुमच्याकडे बी चालू झालाय का नाही पाऊस? मग करायला घेताय ना मग भजी?
अरे वा वा, बनली भजी. बायको, तू तर बुलेट ट्रेन पेक्षा बी फास्ट आहेस की.
मंडळी, तुम्ही बी करा अशी भजी आणि माझी ट्रिक बी वापरा त्याच्यामध्ये. आणि भजी कशी झाली ती मला कमेंटमध्ये जरूर सांगा बरं का. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तवरता बाय बाय.